मी वैभव धोंडीभाऊ पवार, मी Kaybe Bio ऑर्गॅनिकचा प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहे पिंपळगाव निपाणीमधील सचिन बाळासाहेब गोरडे यांच्या प्लॉटवर. आपण त्यांना Nova Zyme हे प्रॉडक्ट दिले होते वापरायला. आपण त्यांना प्रत्यक्ष त्यांना कसा रिझल्ट आलेला आहे हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊन. तर आपलं नाव?
नमस्कार, मी सचिन बाळासाहेब गोरडे, राहणार पिंपळगाव निपाणी. तुम्ही आता ही झाड बघताय, तर 15 जानेवारीच्या दिवशी याला पाणी दिलं होतं. त्याच्या आधी सेट पानगळ मारल्यानंतर मी एक्झिबिशन होतं कळसचं, या ठिकाणी या KB प्रोडक्शनविषयी माहिती घेतली होती. मग मी त्यांना विचारलं होतं का फुलकळीविषयी तुमच्याकडं कोणतं बेस्ट प्रोडक्ट आहे बुवा, तर मी यांचं नॅनोझाईम नावाचं एक औषध होतं, त्याचा स्प्रे केला. तुम्ही स्प्रे केल्यानंतर बघू शकता की माझ्या फळांमधली मादी संख्यासुद्धा वाढली आणि सगळे झाडं बघा, सगळ्यांची लोडिंग चालू आहे सध्या, मादीचं सुद्धा संख्या वाढलेली आहे. तर ज्यावेळेस हे प्रोडक्शन सुरुवातीला वापरायला सुरुवात केली त्यावेळेस माझ्या याच्यात जास्त नराची संख्या वाटत होती. मग मी सरांना विचारलं का हे ह्या बेस्ट प्रोडक्टमध्ये वापरता येईल का, तर त्यांनी मला पहिल्यांदा त्याचं स्प्रेचं प्रमाण आणि ते सर्व सांगितलं. ते स्वतः स्प्रे चालू असताना इथं उभे होते. त्यानंतर मी स्प्रे मारल्यानंतर माझ्या प्रत्येक बागाच्या चौकीमधून नंतर एक एक नर फुलानंतर मादी फुलांची संख्या वाढत चालली. आता तुम्ही जर बघितलं तर जवळजवळ एका एका चौकीमध्ये 5-5 फुलांची संख्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि या पद्धतीने आता सेटिंग पण चालू झालेली आहे. या पद्धतीने सेटिंग पण चालू झालेली आहे. आता ह्या झाडावर कमीत कमी 40-45 फुलांची संख्या सेट झालेली आहे. म्हणजे तुम्ही इतकं बघू शकता, आता अशा पद्धतीने सेटिंग चालू आहे. या थंडीच्या दिवसामुळं जास्त नर फुलांचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे हे औषध वापरल्यामुळे माझी मादी फुलांची संख्यासुद्धा वाढलेली आहे.